हाय सर्वांना, मी आज बेसन पिठाचं धिरडं बनवणार आहे आणि धिरडं अगदी साधंच बनवणार आहे. म्हणजे आज भाजी पोळी वगैरे काहीही करायचं नाही आणि मी एकटीच खायला आहे, त्याच्यामुळे माझ्यासाठी फक्त 2 धिरडे केले की झालं. तर चला पटकन वेळ न घालवता आता तुम्हाला दाखवते. मी तशी तयारी थोडीशी केली आहे आणि आत्ता 5 मिनटं झाली. आणि आता याच्यामध्ये मी काय केलंय, बेसन पीठ टाकलंय, कारण बेसन पिठामध्ये खूप जास्त गोळ्या असतात, त्या मी डायरेक्टली तसं पीठ मिक्स करत नाही. आता त्या अगोदर ह्या चाळणीने चाळून आणि मग ते पीठ मिक्स करणार आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 2 चमचे गव्हाचं पीठ टाकणार आहे. आणि धिरडे गरम गरम खायला खूप छान लागतात, त्याच्यामुळे गरम गरमच धिरडे बनवते. आणि मला लसूण सोलायचा फार कंटाळा येतो. खरं तर लसूण एकदम सोलून ठेवते बाई, पण आता लसूण सोललेला नाहीये, त्यामुळे मी तसाच बिना लसणाचंच धिरडं बनवणार आहे. आणि हा आज आहे नवरात्रीचा 10वा दिवस, म्हणजे सगळ्यांनी जांभळा कलर आज घातलेला असेल. मी पण जांभळ्या कलरचा ड्रेस घातलाय. तर चला आता मी पटकन सुरुवात करते. खरं तर गॅसवर मी तवा पण तापत ठेवलाय, म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलू, सांगू मी काय करते ते. आणि आता आजचा दिवस माझा खूप छान गेला, म्हणजे कामात गेला, छान वाटलं. आणि व्हिडिओ काढण्याची पण एक वेगळीच ओढ होती, पण असं वाटायचं की मी व्हिडिओ काढत असताना मध्येच गाणे लागले तर परत मग व्हॉइस ओव्हर करावा लागेल, आणि तीच वाट पाहत होते गाणी कधी लागतात. पण गाणे काही देवीचे अजून सुरू नाही झाले, बहुतेक आज 9 वाजता सुरू होती. मग म्हटलं चला आपण पटकन आपली व्हिडिओ पण काढून घेऊया. तर हे पहा, इथे मी खूप छान असा बारीक कांदा कापलाय, त्यानंतर टोमॅटो पण बारीक कापून घेतलाय. ही थोडीशी कोथिंबीर आहे आणि ही हिरवी मिरची आहे. लसूण मी काही घातला नाही, लसूण जर घातला तर खूपच चवदार होईल धिरडं, पण पटकन करायचं आहे मला म्हणून मग मी लसूण नाही घातला. आणि हिरवी मिरची पण खूप मोठी मोठीच कापली आहे, कारण ती काढता येईल मला म्हणून. आता याच्यामध्ये मी बेसन पीठ घेतलंय या चाळणीमध्ये आणि ते मी असं चाळून घेणार आहे. म्हणजे कसं त्याच्या गोळ्या आहेत गुठळ्या, त्या फुटून निघतील आणि धिरडं असं मस्तपैकी होईल. याच्यामध्ये कांदा टाकते, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आता याच्यामध्ये हिरवी मिरची टाकते. मध्ये मी 2 चमचे गव्हाचं पीठ टाकते.
त्यानंतर हे थोडंसं 2 चमचे तांदळाचं पीठ आहे. तांदळाच्या पिठाने पण असे मस्त मऊ धिरडे होतात. आणि हे जे आहे हे आहे बेसन पीठ. बेसन पीठ थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे ते कसं चिकट असतं आणि चवीला पण चांगलं असतं. तर मी आता 3-4 चमचे हे बेसन पीठ टाकून घेतलंय, म्हणजे 2 धिरडे माझे असे आरामात होतील. मध्ये पाणी घालून असं मिक्स करून घेते. आणि कलर येण्यासाठी थोडीशी मस्तपैकी हळद पावडर टाकते मी आता याला. जरा हळद पावडर टाकली थोडीशी, थोडीशी लाल मिरची पावडर पण टाकते. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. आणि हे सगळं असं मिक्स करून घेते. आणि हे सगळं असं मिक्स करून घेते. आणि हे छान असं मिक्स झालंय, एकही गुठळी याच्यामध्ये राहिली नाहीये. खूप छान मिक्स झालंय. आता तवा तापलेलाच आहे, तव्यावर थोडंसं तेल टाकते आणि धिरडं लगेच बनवून घेते. आणि तवा जो होता तो भाकरीचा होता, तो लगेच घेतला. त्याच्यावर थोडंसं मी तेल टाकलंय. तेल असं थोडंसं पसरवून देते, म्हणजे कसं आपलं धिरडं जे आहे ते चिटकणार नाही. सुरुवातीला छोटंच काढते, असं पसरवून देते. आणि सुरुवातीला छोटंच धिरडं काढायचं, म्हणजे कसं चिटकत नाही तव्याला. ॲल्युमिनियमच्या तव्याला धिरडं पटकन चिटकतं. आणि गॅस फुलच ठेवलाय, थोडंसं मधून मधून असं उचकून द्यायचं. असं उचकायचं मध्ये मध्ये मध्ये.
आणि आता पलटी करून देते. आता मात्र गॅस थोडासा कमी करते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो जो आहे तो मस्तपैकी शिजून निघेल. तरी हे बघा, छान असं मस्तपैकी धिरडं झालंय. दोन्ही बाजू चांगल्या झाल्यात, छान झाले धिरडं. आता हे काढून घेते. या ताटामध्ये असं ठेवून देते. थोडंसं तेल टाकते तव्यावर. आणि असं मोठ्या आकारमध्ये असं पसरवून देते. हे बघा, एक छोटंसं काढलं, त्याच्यानंतर मोठं निघतंय बरोबर. आणि हे आता मी पलटवते. खूप छान झालं, छान होतंय. गॅस फुलच केलेला आहे. आणि धिरडे गरम गरम खाल्ले ना की छान लागतात, त्याच्याबरोबर तोंडी लावायला काही नसलं तरी पण चालतं. आणि या धिरड्याला लसूण नाही तरी पण खूप टेस्टी झालंय. मी एक घास खाऊन पाहिला मिठाची टेस्ट घेण्यासाठी. आणि 5च मिनिटात माझे धिरडे झाले बरं का, खूप छान झाले. आणि एक अजून तव्यावर होतंय, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. आणि हे खूप सॉफ्ट सॉफ्ट आहे. तव्यावरचं पट्टी करून दिलं. आणि हे फार असं हे बघा, पातळ पण आहे, पातळ पण आहे, फार जाड पण नाही आहे. आणि खायला खूप टेस्टी होतं आणि सॉफ्ट सॉफ्ट आहे, म्हणजे कडक नाही आहे. याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ टाकल्यामुळे हे खूप सॉफ्ट झालं. तर मी अशा पद्धतीने आज केलं हे धिरडं. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आता मी नियमित व्हिडिओ टाकणार आहे. Bye bye. तर हे पहा, अशा पद्धतीने झालं छान धिरडं.